shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मात पितृपक्षाचा काळ अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या काळामध्ये काही प्रभावी उपाय करायला खूप महत्त्व दिलं जातं. देशातील रूढी परंपरांमध्ये महत्त्वाचा स्थान असलेला पितृपक्ष हा 17 सप्टेंबरपासून सुरू झालेला आहे आणि 2 ऑक्टोबरला संपणार आहे. पितृपक्ष हा दरवर्षी 15 दिवस साजरा केला जातो. या काळात लोक आपल्या पूर्वजांची आठवण काढतात, पूजा करतात व त्यांचं ऋण व्यक्त करतात. या पितृपक्षाला श्राद्ध पक्ष असंही म्हणतात. श्राद्ध पक्षात पितृपूजा, पितृतर्पण आणि पिंडदान हे सर्वात पुण्यदायी काम मानलं जातं. जे व्यक्ती श्राद्ध कर्म करतात त्यांना पितृदोषापासून मुक्ती मिळते आणि त्यांच्या पूर्वजांना जन्ममृत्यूच्या चक्रातून मुक्ती मिळते आणि मोक्ष प्राप्त होतो असं देखील म्हटलं जातं. आपल्या हिंदू धर्मात पितृपक्षाचा काळ हा सांगितल्याप्रमाणे अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो आणि म्हणूनच या पितृपक्षाच्या काळामध्ये पितरांचं श्राद्ध आणि तर्पण करण्यासोबतच आपल्या vastushastra मध्ये काही प्रभावी उपाय सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या पितृपक्षाच्या 15 दिवसांमध्ये फक्त एकदा तुळशीला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने pitrudosh हा नावालाही उरणार नाही. कितीही प्रखर pitrudosh हा नष्ट होऊन पितृ हे प्रसन्न होतील आणि आपल्याला सुखी संसाराचे भरभरून आशीर्वाद देतील आणि जीवनातील अनेक समस्या, अडचणी, संकट हे दूर होतील. तर अशी कोणती वस्तू आपल्याला या पितृपक्षाच्या काळामध्ये तुळशीला अर्पण करायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम पितृदेवताय नमः नक्की लिहा. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला या पितृपक्षाच्या 15 दिवसांमध्ये प्रत्येक दिवशी करणं शक्य झाले तर प्रत्येक दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि जर तुम्हाला प्रत्येक दिवशी हा उपाय करणे शक्य झाले नाही तर तुम्ही या पितृपक्षाच्या 15 दिवसांमध्ये एक दिवस केला तरीसुद्धा चालेल. तर पहा, पितृपक्ष हा काळ इतका महत्त्वाचा का मानला जातो, या दिवसांना इतकं महत्त्व का दिलं जातं? कारण या पितृपक्षामध्ये आपले पितर जे आहेत तर ते पृथ्वीवरती येत असतात. दक्षिणेकडून पृथ्वीवरती कोणत्या आणि कोणत्या रूपात आपल्याला भेटायला येत असतात. म्हणून त्यांना तृप्त करण्यासाठी, त्यांचे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी हा कालावधी जो आहे तर तो अतिशय महत्त्वाचा मानला जातो. म्हणून या कालावधीमध्ये अनेक उपाय जे आहेत तर ते केले जातात आणि म्हणून आपल्याला हा तुळशीचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जर आपल्या घराला pitrudosh लागलेला असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावं लागते आणि आपल्याला कळत नाही की आपल्या मागे ज्या अडचणी चालू आहेत किंवा जी संकटं येत आहेत तर ती पितृदोषाची लक्षणं आहेत. पितृदोषामुळे आपल्या आयुष्यामध्ये अडचणी येत आहे आणि जेव्हा आपल्या मागे अडचणी सुरू होतात तेव्हा आपण देवांचे भरपूर अशी सेवा करतो, काही पारायण करत असतो. परंतु पहा, जर आपल्याला pitrudosh लागलेला असेल, आपले पितृ आपल्यावरती नाराज असेल तर अशा स्थितीमध्ये आपण कितीही देवांची पूजा केली, सेवा, उपासना, व्रतवैकल्य केले तरीही त्याचा कुठलाही फायदा होत नाही. एक वेळ आपल्याला देव माफ करू शकतो, परंतु आपले पूर्वज जे असतात, पितृ जे असतात तर ते कधीच माफ करत नाही. आणि म्हणून या पितृपक्षामध्ये आपण हे छोटे मोठे उपाय जर केले तर नक्कीच पितृदोषाचा प्रभाव हा कमी होतो. घराला pitrudosh लागल्यानंतर घरामध्ये मेहनत, कष्ट करूनही कधीच पैसा टिकत नाही. कधी कधी पैसा असूनही घरात सुख शांती नसते, घरात आजारपण असतं, कुटुंबामध्ये सुख शांती नसते, सतत वाद विवाद, कलह, भांडणं होत असतात. त्याचबरोबर घरामध्ये संतती प्राप्ती होत नाही, म्हणजे मुलंबाळं होत नाही आणि जरी मुलंबाळं झाले तर ते अपंग असतात, मंद असतात किंवा दीर्घकाळ टिकत नाही. त्याचबरोबर घरातल्या मुलं आणि मुली यांचं लग्नाचं वय निघून जातं तरीही त्यांचा विवाह हा होत नाही किंवा काही विधी करून तुम्ही विवाह केला तरीसुद्धा तो दीर्घकाळ टिकत नाही, घटस्फोटापर्यंत गोष्टी जातात. त्याचबरोबर घरातली मुलं शिकलेली असतात परंतु मनासारखी नोकरी मिळत नाही, मुलं वाईट व्यसनी जातात आणि ही सर्व लक्षणं जी आहेत तर ती पितृदोषाची आहेत. आणि म्हणून या पितृपक्षामध्ये तुळशीची सेवा करायला खूप महत्त्व दिलं जातं. तुळस ही वनस्पती अतिशय पवित्र आणि शुभ मानली जाते. आपल्या प्रत्येक हिंदू कुटुंबाच्या घरात कुंडीत किंवा अंगणात तुळस ही आवर्जून लावलेली दिसते. असं मानलं जातं की दररोज सकाळी तुळशीच्या रोपाला पाणी घातल्याने घरात सुख, शांती, समृद्धी नांदत असते. त्या घरातील गरिबी आणि दरिद्री ही दूर होत असते. वास्तुशास्त्रानुसार असं मानलं जातं की तुळशीचं रोप घरात ठेवल्याने सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती संचारत असते आणि नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते. तुळशीला वातावरणातल्या बदलांची सर्वात अगोदर जाणीव होते आणि म्हणूनच जर आपल्या कुटुंबावर एखादं संकट येणार असेल तर आपल्या घरातली तुळस जी आहे तर ती सुकून जाते, अचानक ती जळून जाते.
आणि असं म्हणतात की जेव्हा घरातली तुळस सुकते तेव्हा आपल्या कुटुंबावर येणारं संकट हे माता तुलसीने स्वतःवरती घेतलेलं असतं आणि ती स्वतः जळून जात असते. इतकं महत्त्व या तुळशीला दिलं जातं. आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. पितृपक्षाच्या काळामध्ये दररोज संध्याकाळी आपल्याला तुळशीपाशी दिवा लावायचा आहे. नित्य नेमाने तुळशीला जल अर्पण करायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही तुळशीला जल अर्पण करणार आहे तेव्हा त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ जे आहेत तर ते टाकून हे जल अर्पण करायचं आहे. बघा, काळ्या तिळाची उत्पत्ती जी आहे तर ती भगवान विष्णूंपासून झालेली आहे आणि भगवान विष्णूंना तुळस ही अतिशय प्रिय आहे. आणि म्हणून जेव्हा तुम्ही पितृपक्षामध्ये तुळशीला काळे तीळ घालून जल अर्पण करता तेव्हा पितृ प्रसन्न होतात, सोबतच माता लक्ष्मीसुद्धा आपल्यावरती प्रसन्न होत असते. आणि म्हणूनच तुम्हाला पितृपक्षामध्ये प्रत्येक दिवशी थोडेसे काळे तीळ घालून हे जल तुळशीला अर्पण करायचं आहे. दररोज तुम्हाला करणं शक्य नसेल तर तुम्ही पितृपक्षामध्ये एक दिवस का होईना असं जल हे नक्की अर्पण करा. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक वाटी घ्यायची आहे. तुम्ही स्टीलची वाटी घेऊ शकता किंवा तांब्याची किंवा पितळेची वाटी घेतली तरीसुद्धा चालेल. ती वाटी आपल्याला तुळशीच्या कुंडीपाशी ठेवायची आहेत, कुंडीमध्ये ठेवायची आहेत. आणि यानंतर त्या वाटीमध्ये आपल्याला 1 ते 2 चमचे गंगाजल जे आहे तर ते टाकायचं आहे. त्या वाटीमध्ये टाकायचं आहे, तुळशीच्या मुळांना टाकायचं नाही. यानंतर दोन्ही हात जोडून आपल्याला ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या प्रभावी मंत्राचा 11 वेळा किंवा 108 वेळा जप करायचा आहे. यानंतर तुमच्या पितरांचं तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. तुमचे पितृ तुम्हाला माहीत असेल, त्यांचं नाव माहीत असेल तर तुम्हाला त्यांचं नाव घेऊन त्यांची माफी मागायची आहे, त्यांना प्रसन्न होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि जर तुमच्या पूर्वजांचं, तुमच्या पितरांचं तुम्हाला नाव माहीत नसेल तर ओम पितृदेवताय नमः हा प्रभावी मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आणि यानंतर त्या तुळशीला तुम्हाला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. या 11 प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा जप करायचा. आणि यानंतर ती गंगाजलची वाटी जी आहे तर तिथून तुम्हाला उचलायची आहेत आणि ते गंगाजल तुम्हाला तुळशीच्या पानाने संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. त्याचबरोबर ते गंगाजल घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या अंगावरती सुद्धा तुम्हाला शिंपडायचं आहे. आणि बाकीचं उरलेलं गंगाजल जे आहे तर ते तुम्हाला प्रत्येकाने एक एक दोन दोन थेंब जे आहे तर ते आंघोळीच्या पाण्यात टाकायचे आहेत. पितृपक्षामध्ये तीर्थक्षेत्री स्नान करायला खूप महत्त्व दिलं जातं. तुम्ही बघितलं असेल या पितृपक्षामध्ये अनेक जण पवित्र नदीवरती जाऊन स्नान करत असतात, पितरांना तर्पण करत असतात आणि हे स्नान केल्यामुळे अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात, प्रत्येक कामात यश मिळतं आणि प्रखर pitrudosh हा दूर होतो.
आणि जर आपण हे गंगाजल अंघोळीच्या पाण्यात टाकलं तर आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान करण्याचं पुण्य मिळत असतं, पितृसुद्धा आपल्यावरती प्रसन्न होत असतात. तर असा हा उपाय तुम्हाला या पितृपक्षाच्या 15 दिवसांमध्ये फक्त एकदा किंवा नियमितपणे करणं शक्य झाला तर करायचं आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.